नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते Stitch_withme या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजपर्यंत आपण blouse आणि ड्रेसचे जे बेसिक क्लासेस घेतलेले आहे त्यामध्ये बऱ्याच बेसिक गोष्टी शिकलेलो आहोत. पण आपण ज्या वेळेला ॲक्च्युली काम करत असतो त्यावेळेला आपल्याला मग प्रश्न पडतात की या ठिकाणी काय करावं किंवा ही गोष्ट करावी का, ती गोष्ट करावी का, तर तसे प्रश्न आपल्याला पडत असतात. किंवा आपण ज्या वेळेला कमेंट वाचत असतो त्यावेळेला दुसऱ्यांना जे प्रश्न पडतात तेव्हा आपल्याला सुद्धा कळतं की अरे हा हा प्रॉब्लेम मला सुद्धा येतोय किंवा ही अडचण मला सुद्धा येते. तर असे जे काही पडणारे प्रश्न आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आतापर्यंत आपला जो blouse आणि ड्रेसचा क्लास झालेला आहे त्यामध्ये मॅक्झिमम गोष्टी ज्या आहेत त्या आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या सुद्धा मी बऱ्याच क्लिअर केलेल्या आहेत तुमच्या. आपला जो ब्लाऊजचा कोर्स आहे बेसिक, त्यामध्ये बऱ्याच प्रकारचे blouse मी तुम्हाला दाखवलेले आहेत. वेगवेगळ्या साईजनुसार, वेगवेगळ्या डिझाईननुसार ते तुम्हाला कसे शिवायचे, कसे कट करायचे ते तुम्हाला दाखवलंय. आपण जो ड्रेसचा क्लास चालू केलेला आहे त्यामध्ये सुद्धा आपण जो बेसिक पंजाबी ड्रेस शिवतो त्याचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. साईजनुसार आणि गळ्यानुसार मापं कशी टाकायची, कुठे काय बदल करायचे ह्या सुद्धा बारीक सारीक गोष्टी तुमच्यासोबत मी क्लिअर केलेल्या आहेत. पण आपण जेव्हा हे शिकत असतो त्यावेळेला अजूनही काही गोष्टी असतात की त्या आपल्या क्लिअर करायच्या राहिलेल्या आहेत. आणि ज्या वेळेला मी माझं काम करत असते त्यावेळेला मग मला अचानक लक्षात येतं की तुम्हाला ही जी गोष्ट आहे ही सांगायची राहून गेलेली आहे. तर त्यासाठी असं मध्ये मध्ये एखादा व्हिडिओ मी तयार करत असते आणि या ज्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत डिस्कस करत असते. आपण जेव्हाही blouse, ड्रेस किंवा काहीही शिवायला घेत असतो त्यावेळेला आपण त्याला लावण्यासाठी अस्तर वापरत असतो आणि शक्यतो आपण त्याला कॉटनचं अस्तर वापरत असतो. तर बऱ्याच जणींना असा प्रश्न पडतो की आपण हे जे अस्तर वापरतोय तर ते धुवायचं की नाही धुवायचं. त्या बाबतीमध्ये जर सांगायचं म्हटलं तर मी blouse किंवा ड्रेस शिवताना किंवा काहीही शिवत असताना जे अस्तर वापरत असते ते अस्तर कधीही धुवत नाही, मी ते डायरेक्टच लावते. त्याचं कारण असं आहे की पहिले मी त्याचा अनुभव घेतलाय, म्हणजे मी पहिले सुरुवातीला माझे blouse किंवा ड्रेस ज्या वेळेला शिवून बघितले त्यावेळेला ते वापरून सुद्धा बघितले, ते वॉश करून बघितले, त्याचा अनुभव घेतलाय की हे जे अस्तर आहे ते आकसतंय का किंवा त्याचा नंतर काही परिणाम होतोय का, म्हणजे शॉर्ट टर्मसाठी किंवा लॉंग टर्मसाठी सुद्धा, किंवा जुने जे blouse, कारण मी जे अस्तर वापरत असते ते अजिबात आकसत नाही. आणि मी स्वतः त्याचा पहिले अनुभव घेतलाय की blouse धुतल्यानंतर ब्लाऊजच्या फिटिंगवरती, ब्लाऊजच्या फिनिशिंगवरती त्याचा काही परिणाम होतोय का. जर मला असं वाटलं असतं की म्हणजे ब्लाऊजच्या फिटिंगमध्ये वगैरे परिणाम होतोय तर जे Main फॅब्रिक आहे ते थोडंसं लूज पडते, ज्या वेळेला अस्तर आकसलं जातं त्यावेळेला Main फॅब्रिक जे असतं ते लूज पडतं. तर जर असं जर झालं असतं तर मी जे अस्तर आहे ते वॉश केलं असतं. प्रत्येक ठिकाणी मिळणारं जे अस्तर आहे ते वेगवेगळ्या प्रकारचं असतं. काही ठिकाणी खूप हलकं मिळतं, काही ठिकाणी मीडियम मिळतं, तर काही ठिकाणी भारी अस्तर सुद्धा मिळतं. आणि आपण आपल्या एरियानुसार आणि कस्टमरनुसार, म्हणजे कस्टमर कसा आहे त्यानुसार त्याला जे अस्तर असतो ते वापरत असतो.
तर बरेच जण आपल्याला सांगत असतात की तुम्ही अस्तर धुवूनच वापरलं पाहिजे किंवा काही जण म्हणतात की आपण अस्तर नाही धुतलं तरी सुद्धा चालतं. तर हा मोठा प्रश्न तुमच्या समोर पडलेला असतो की आता हे अस्तर धुवायचं की नाही धुवायचं. तर तुम्ही ज्या वेळेला चांगल्या क्वालिटीचं अस्तर वापरताय त्यावेळेला ते जे अस्तर आहे ते तुम्ही न धुता जरी वापरलं तरी सुद्धा चालेल. पण हे ठरवण्याच्या अगोदर तुम्ही जे अस्तर वापरताय त्या अस्तरचं तुम्ही पहिले एकदा ऑब्झर्वेशन करा. म्हणजे जसं की पहिले तुम्ही स्वतःचं एखादं blouse शिवून बघा, त्याला न धुताच ते अस्तर वापरून बघा आणि ते blouse एक दोन वेळेला वॉश केल्यानंतर त्याच्यावर काही परिणाम होतोय का, म्हणजे ते आकसतंय का, याचं थोडंसं ऑब्झर्वेशन करा आणि त्यानुसार मग तुम्ही ठरवा की ते तुम्ही जे वापरताय ते अस्तर धुवायचं की नाही धुवायचं. कारण बऱ्याच ठिकाणी मी असं पाहिलेलं आहे की जे कॉटनचे अस्तर असतात ते थोडेसे आकसतात आणि त्याचा परिणाम नंतर blouse धुतल्यानंतर होतो, म्हणजे ब्लाऊजच्या फिटिंगवर सुद्धा होतो आणि ब्लाऊजच्या फिनिशिंगवर सुद्धा होतो. त्यामुळे आपण जे अस्तर वापरणार आहोत ते पहिले व्यवस्थित तपासून घ्यायचंय की ते आकसतंय की नाही आकसते आणि त्यानुसार मग आपण ठरवायचंय की ते अस्तर आपण धुतलं पाहिजे की नाही धुतलं पाहिजे. माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या वेळेला आपण कोणतीही गोष्ट करतो त्यावेळेला स्वतः त्या गोष्टीचा आपण अनुभव घेतला पाहिजे आणि त्या अनुभवामधून निष्कर्ष काढला पाहिजे आणि त्यानंतर पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या ठरवल्या पाहिजे. बऱ्याच जणींचं म्हणणं असं असतं की आपण अस्तर न धुता जरी वापरलं तरी सुद्धा चालतं, पण सपोज तुम्ही ज्या एरियामध्ये राहताय आणि त्या ठिकाणी जे अस्तर तुम्हाला मिळतंय ते अस्तर जर थोडंसं आकसणारं असलं आणि तुम्ही यांचं ऐकलं आणि ते न धुताच जर वापरलं तर तुम्ही जे blouse शिवणार आहे त्यावर त्याचा नक्कीच परिणाम होणार आहे. त्यामुळे एकदा तुम्ही त्याचा अनुभव घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्ही ठरवायचंय की तुम्ही ते अस्तर धुतलं पाहिजे किंवा नाही धुतलं पाहिजे. आता ही झाली अस्तरची गोष्ट. आता आपण Main फॅब्रिककडे वळूया. आपण जेव्हा ड्रेससाठी कॉटनचं फॅब्रिक वापरत असतो शक्यतो ते आपण धुवून वापरलं पाहिजे, कारण ड्रेसचे जे कॉटनचे फॅब्रिक असतात शक्यतो ते नंतर थोडेसे आकसतात, तर आपण ते धुवून सुद्धा वापरू शकतो. किंवा आपण जेव्हा त्याचं कटिंग करत असतो त्यावेळेला थोडंसं शिल्लक मार्जिन ठेवायचे किंवा थोडंसं जास्त लुझिंग ठेवायचे की जेणेकरून तो ड्रेस धुतल्यानंतर आणि आकसल्यानंतर सुद्धा आपल्याला जे माप आहे त्या मापामध्येच तो व्यवस्थित येईल. आपण ज्या वेळेला कॉटनचा ड्रेस शिवायला घेतोय त्यावेळेला जर आपण तो विदाऊट अस्तरचा जर शिवणार असू तर आपण थोडंसं लुझिंग जास्त ठेवून सुद्धा तो शिवू शकतो. परंतु आपण जर त्याला अस्तर लावून शिवणार असो तर त्यावेळेला मात्र आपण तो कंपल्सरी धुतलाच पाहिजे. कारण माझा एक अनुभव तुम्हाला सांगते, म्हणजे मी तुम्हाला जसं सांगितलं की माझं जे अस्तर आहे ते आकसत नाही, ते तसंच तसं राहतं, तर त्यामुळे ब्लाऊजवर किंवा ड्रेसवर त्याचा काही परिणाम होत नाही. तर मी एक कॉटनचा ड्रेस शिवला होता आणि त्याला आतून अस्तर सुद्धा लावलेलं होतं. तर काही काळानंतर म्हणजे दोन तीन वेळेला तो वॉश केल्यानंतर त्यातलं आतलं जे अस्तर आहे ते तसंच्या तसं राहिलं, पण वरचं जे Main फॅब्रिक आहे ते थोडंसं आकसल्यामुळे ते थोडंसं कमी झालं. तर आपल्याला असे प्रॉब्लेम यायला नको म्हणून आपण जेव्हा कॉटनच्या ड्रेसला अस्तर लावून शिवणार असू त्यावेळेला कॉटनचं जे Main फॅब्रिक आहे ते आपण वॉश करून घेतलं तर खरंच खूप चांगलं आहे. आपण जे अस्तर वापरतोय त्याचा आपल्याला जर अनुभव असेल की हे आकसत नाही तर ते तुम्ही डायरेक्ट सुद्धा तसं वापरू शकता, किंवा तुम्हाला जर शंका असेल की अस्तर सुद्धा थोडंफार आकसणारं आहे तर ते सुद्धा तुम्ही वॉश जर केलं तर अतिउत्तम आहे.
आपण अस्तरचं पाहिलं, Main फॅब्रिकचं पाहिलं, आता आपण पाहूया साडीला आपण जो फॉल लावतो त्याचं. आपण जो साडीला फॉल लावणार आहोत तो लावण्याच्या अगोदर शंभर टक्के आपल्याला तो धुवायचाच आहे आणि त्यानंतर त्याला इस्त्री करून मगच साडीला लावायचं. तर त्याचं कारण असं आहे की आपण जे फॉल वापरत असतो ते शंभर टक्के आकसतात म्हणजे आकसतात. काही कंपनीचे जे फॉल असतात ते थोडंफार प्रमाणामध्ये आकसतात, तर काही जे फॉल असतात ते मोठ्या प्रमाणामध्ये आकसतात. तर त्यामुळे आपण साडीला फॉल लावत असताना त्याला जर धुवून घेतलं आणि इस्त्री करून मग लावला तर साडीची जी बॉर्डर आहे ती सुद्धा व्यवस्थित बसते. तर आपण जेव्हा साडीनंतर वॉश करतो त्यावेळेला त्या फॉलचा जो परिणाम असतो तो त्याच्यावर अजिबात होत नाही. म्हणजे जसं की कधी कधी फॉलचा जो कलर आहे तो सुद्धा निघतो आणि मग साडीला लागतो, तर ती गोष्ट सुद्धा टाळता येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर न धुताच फॉल साडीला लावला आणि त्यानंतर जर तो फॉल आकसला तर साडीची जी खालची बॉर्डर आहे ती खूप खराब होते, अजिबात फिनिशिंग राहत नाही आणि ते अजिबात व्यवस्थित दिसत नाही. म्हणून शक्यतो आपण जेव्हा साडीला फॉल लावणार असू तर त्याआधी तो धुवून घ्यायचा आहे, इस्त्री करून घ्यायचा आहे आणि मगच लावायचा आहे. तर व्हिडिओच्या शेवटी तात्पर्य असं की आपल्याला जेव्हा अस्तर वापरायचंय तर ते आपण न धुता जरी वापरलं तरी सुद्धा चालतं, पण तुमच्या एरियामध्ये मिळणारं जे अस्तर आहे ते जर थोडंफार आकसणारं असेल तर ते तुम्ही पहिले धुवून घ्यायचंय, इस्त्री करायची आणि त्यानंतरच मग ते वापरायचे. दुसरी गोष्ट अशी की तुमचं जे Main फॅब्रिक आहे ते ब्लाऊजचं असू दे किंवा ड्रेसचं असू दे, ते जर कॉटनचं असेल तर ते तुम्ही पहिले वॉश करून घ्यायचे, त्याला इस्त्री करायची आणि त्यानंतरच ते वापरायचे. तिसरी गोष्ट अशी की साडीला आपण जो फॉल लावणार आहोत तो सुद्धा तुम्हाला तो धुवूनच वापरायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. Thank you.